तेल हा आपल्या आहाराचा एक महत्त्वाचा घटक आहे. मात्र सध्या कोलेस्ट्रॉल वाढणे किंवा हृदयासंबंधित विकार वाढतात आहेत, त्यामुळे कुठल्या प्रकारचं तेल वापरायला पाहिजे याबद्दल आपल्याला प्रश्न पडतो. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आज मी सांगणार आहे की कुठलं तेल आपण वापरायला पाहिजे. आपण जे तेल वापरतो हे वेगवेगळ्या तेल बियांपासून हे तेल काढलेलं असतं. तर या बियांपासून तेल काढण्याच्या दोन पद्धती आहे. एका पद्धतीमध्ये मशीनमध्ये ह्या तेल बिया टाकून अति प्रेशरमध्ये तसेच अति उच्च तापमानाला हे तेल काढलं जातं. त्याचबरोबर हे रिफाईन करण्याकरता यामध्ये केमिकल्सचा वापर केला जातो आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये काय होतं की या तेलबियांमध्ये जे पोषक घटक असतात ते संपूर्ण नष्ट होऊन जातात आणि म्हणूनच हे तेल जे असते हे आरोग्याकरता हानिकारक असतं. तेल काढण्याची दुसरी पद्धत आहे लाकडी घाण्यापासून. तर यामध्ये जे यंत्र वापरलं जातं हे लाकडाचं असतं. दुसरं म्हणजे यामध्ये अतिप्रमाणात घर्षण होत नाही, कमी तापमानाला हे तेल काढलं जातं. त्याचबरोबर यामध्ये केमिकल प्रोसेस केला जात नाही आणि कमी तापमानाचा वापर केला जातो, म्हणून त्याला कोल्ड प्रेस ऑइलसुद्धा म्हटलं जातं. या प्रक्रियेमध्ये कमी तापमानाला हे तेल बनवलं जातं आणि म्हणूनच याचे जे पोषक घटक आहे, या तेलबियांमध्ये जे पोषक घटक असतात ते संपूर्ण या तेलामध्ये आलेले असतात. म्हणूनच आपण आहारामध्ये लाकडी घाण्याचं तेल वापरणं आरोग्याकरिता हितकर ठरतं. कोणत्या तेलबियांचं तेल आपण वापरायला पाहिजे, तर ज्या भागामध्ये जे उगतं तेच आपल्याला सात्म्य असतं. हा जो नियम आहे हा सगळ्याच धान्याबाबतीत लागू होतो. तसंच तेलबियांच्या बाबतीतही लागू होतं. ज्या भागामध्ये जे तेलबिया उगतात, पिकवल्या जातात, तेच तेल आपण वापरायला पाहिजे. जसं उत्तर भारतामध्ये राईच्या तेलाचा वापर केला जातो, तिथं राई जास्त प्रमाणात उगते. तसंच दक्षिण भारतामध्ये नारळ जास्त प्रमाणात असतात, म्हणून नारळाचं तेल वापरलं जातं. तर महाराष्ट्रामध्ये शेंगदाणे झाले, तीळ, करडी, जवस, सूर्यफूल, सोयाबीन हे पिकवलं जातं. तर म्हणूनच या तेलबियांचा वापर आपण करायला पाहिजे. मात्र या तेल वापरत असताना एकाच प्रकारच्या तेलबियांचं तेल न वापरता ते आपण आलटून पालटून सगळ्याच तेलबियांचा वापर करायला पाहिजे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही तेलाचा वापर केला तर नक्कीच तुम्हाला तेलाचे सगळे फायदे मिळतील आणि निरोगी राहण्यासही मदत होईल. लाकडी घाण्याचं तेल जे आहे रिफाईंड तेलापेक्षा महाग जरी असलं तरीही, जसं मी नेहमीच म्हणते की आजारी पडणं आपल्याला अजिबात परवडण्यासारखं नाही आहे, त्यामुळे लाकडी घाण्याच्या तेलाचा वापर करा. दुसरं म्हणजे तेल कमी खा, मात्र हेल्दी खा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपल्या भारतीयांना विदेशी वस्तूंबद्दल जास्ती ओढ असते. तेलाच्याही बाबतीत तेच आहे. ऑलिव्ह ऑइलचा मोठ्या प्रमाणात जाहिरातबाजी होत असते, मात्र हे आपल्या देशात ते पिकवलं जात नाही, म्हणून ते आपण आहारामध्ये घेणं टाळायला पाहिजे. कारण आपण जिथे राहतो तिथला आहार जो आहे तोच आपल्या शरीराकरिता योग्य असतो. म्हणूनच अशा तेलबियांपासून, विदेशी तेलबियांपासून, विदेशी जे तेल आहे त्यांच्यापासूनही आपण दूर राहायला पाहिजे. आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे तळणासाठी जेव्हा आपण लाकडी घाण्याचं तेल वापरतो त्यावेळेला त्यातील पोषक घटकसुद्धा नष्ट होत असतात. म्हणून तळणासाठी रिफाईंड तेल जे असते त्याचा वापर करायला पाहिजे. लाकडी घाण्याचा तेल वापरून काही फायदा होणार नाही. म्हणून तळलेले पदार्थ कमी खा, म्हणजेच रिफाईंड तेलही तुमच्या आहारामध्ये कमी खाण्यात येईल.